गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत असलेला कवठा रेल्वे ते रसुलाबाद या गावांना जोडणाऱ्या रस्त्याचे काम मागील वर्षी पूर्ण करण्यात आले. कवठा रेल्वे येथे रेल्वे स्टेशन असल्याने हा रस्ता गावकऱ्यांच्या आणि प्रवाशांच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. अनेक वर्ष मागणी केल्यानंतर या रस्त्याचा कामाचा शुभ मुहूर्त शासनाला सापडला आणि या रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आले. मात्र अगदी कमी कालावधीतच या रस्त्याची पूर्णपणे वाट लागलेली असून अंदाजे चार किलोमीटर नव्यानेच तयार करण्यात आलेल्या या डांबर रोडवर अनेक ठिकाणी मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. एवढेच नव्हे तर अनेक ठिकाणी डांबर रोड दबलेला असल्याचे दिसून येते. या मार्गावर नव्याने बांधकाम करण्यात आलेल्या पुलांवरती डांबराऐवजी मातीकाम केले की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. पुलावर पडलेल्या मोठमोठाल्या खड्ड्यामध्ये पावसाचे पाणी जमा होऊन मातीयुक्त डबके साचलेले आहे. त्यामुळे प्रवास करण्यास त्रास होत आहे. डांबर रोडवरील पुलांवरून वाहने काढताना अपघाताची भीती नागरिकांना वाटत आहे. कंत्राटदाराने आपली मनमानी करून सदर रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम केल्याचे यावरून दिसून येते. अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करून मोठ्या प्रमाणात मालसुताईचा कार्यक्रम या रस्त्याच्या बांधकामात झाला असल्याचे यावरून स्पष्ट होते. एक वर्षाच्या आतच या रस्त्याची झालेली वाताहात ही कंत्राटदाराच्या उत्कृष्ट कामाचा नमुना असल्याचे यावरून सिद्ध होते. सदर कामाची चौकशी करून शासनाच्या निधीची ऐशी तैशी करून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करून सदर कंत्राटदाराचे नाव काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी होत आहे. ULAT TAPASANI news, Wardha.